SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. 15 ऑगस्ट अर्थात देशाच्या 73व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत सिन्नर नगर परिषदेच्या वतीने विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्यांना दरवर्षी सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात येत असतो. सिन्नर नगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार यांचाही स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आल्याने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
देशाच्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सिन्नर नगर परिषदेने सन 2019 ते 2020 या वर्षात सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार करत सन्मान करण्यात आला. या वर्षात नगर परिषदेच्या दवाखान्यात उल्लेखनीय वैद्यकीय सेवा केल्याबद्दल वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार यांना सर्वोत्कृष्ट अधिकारी सन्मान देण्यात आला. त्यामुळे त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
आज आपले नगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर खैरनार सर यांचा जो नगरपालिकेच्या वतीने उत्कृष्ट अधिकारी म्हणून जो पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं आहे, याबद्दल आम्ही सर्व कर्मचारी त्यांचे म्हणजे नगरपालिकेचे खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो. कारण इतक्या नगरपालिका कार्यक्षेत्रात एकच वैद्यकीय अधिकारी 85,000 लोकसंख्येला कामकाज करत असताना किती कसरतीने काम करताय आणि अशा अधिकाऱ्यांचा गुणगौरव होणं साहजिकच ह्या कोविड काळात गरजेचं होतं आणि या गुणगौरव केल्यामुळे आमच्या आरोग्य विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा जो सन्मान होतोय त्या सन्मानाला पात्र ठरून आमचे अधिकारी आज अत्यंत उत्कृष्टतेने अजून पुढील कामाला सुरुवात करतील आणि जनतेची सेवा करण्यासाठी आम्हा सर्वांचं मनोबल वाढेल. धन्यवाद. आपण जो आमच्या सरांचा, आमचे प्रतिनिधी म्हणून आमच्या सरांचा जो गुणगौरव केलेला आहे जनतेच्या वतीने, त्यांचा जो सन्मान झालेला आहे, यासाठी आम्ही आपले सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या सन्मानाने आपली जबाबदारी आणखी वाढली असल्याचे डॉक्टर प्रशांत खैरनार यांनी SCN न्यूजशी बोलताना सांगत सर्वांचे आभार मानले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्ते, मी डॉक्टर खैरनार. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून <clears throat> दरवर्षी नगरपालिका एक उत्कृष्ट अधिकारी आणि उत्कृष्ट कर्मचारी असे दोन पुरस्कार दरवर्षी देते. ह्या वर्षीचा उत्कृष्ट अधिकारी म्हणून पुरस्कार नगरपालिकेने मला आजच्या दिनी दिला. त्यामुळे मी <clears throat> जे माझ्या आजपर्यंतच्या कामाची पावती एक प्रकारे नगरपालिकेने म्हणजे उत्कृष्ट कामाची किंवा चांगल्या कामाची पावती नगरपालिकेच्या पुरस्कारूपी मला मिळाली आहे. त्याबद्दल मी पदाधिकारी, नगरपालिका प्रशासन या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. कदाचित करोना काळामध्ये जे कर्तव्य म्हणून किंवा डेडिकेटली जे काम माझ्या हातून झालं त्यामुळेच कदाचित नगरपालिकेने पुरस्कृत केलं असावं असं वाटतं. पण त्यासाठी मी नगरपालिकेचा सगळ्या प्रशासनाचा आणि पदाधिकाऱ्यांचा आभारी आहो. आजची जर आजपर्यंत नगरपालिकेची कोविडची जी परिस्थिती बघितली तर आजपर्यंत 369 रुग्ण पॉझिटिव्ह आढळून आले आहेत. त्यापैकी 209 कंटेनमेंट झोन आज नगर परिषद अंतर्गत कार्यरत आहेत. एकूण ॲक्टिव्ह रुग्ण 48 एकूण रुग्ण आज ॲक्टिव्ह आहेत जे पॉझिटिव्ह केस, आणि एकूण 314 रुग्ण आपण डिस्चार्ज केलेले आहेत. आणि एवढा सगळा लेखाजोखा बघता डेथ आपल्या झाल्या आहेत, पण डेथ कसं एकूण नगरपालिका क्षेत्रात 7 मृत्यू झाले आहेत. एकूण लोकसंख्येचा हिशोब करता किंवा सगळ्या पेशंटची एकूण हे बघता तर डेथचा आकडा कमी आहे. आणि झालेल्या डेथमध्ये सगळे 60 वर्षाच्या पुढचे आणि शिवाय ज्यांना काही कोमॉर्बिडिटी आहे म्हणजे डायबिटीज, हायपरटेन्शन अशा काही गोष्टी ज्यांना आहेत तीच मृत्यूचा आकडा, त्याच लोकांचा मृत्यू आजपर्यंत झालेला आहे. आणि तोही मृत्यू आपण रेफर केला म्हणजे इथून नाशिकला रेफर केल्यानंतर त्या रुग्णालयात झाला आहे. आजपर्यंत आपल्या DCSCमध्ये एक पण मृत्यू ची नोंद नाही. आणि आज आज जे नगरपालिका वतीने हा जो पुरस्कार झाला आहे याचा मी स्वीकार करतो आणि मी नगर परिषद प्रशासनाचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.